Everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या नव्या नव्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही चाललेलो आहोत भर उन्हात लंच करायला बाहेर. आणि पहिला एक स्टोअरमध्ये जायचं आहे. स्टोअर म्हणजे सुपर मार्केट टाईप आहे. तिकडे मला एक आयटम घ्यायचा आहे केक बनवायला. सो बघूया आता मिळतो आहे का, कारण की मी एक दोन सुपर मार्केटमध्ये बघितलेलं तर तिकडे खूप मोठं पॅकेट मिळत होतं. तसं नको आहे मला, छोटंसं हवं आहे. सो let's see इथे तरी मिळतं आहे का.
अरे इधर है ना, ये क्या बोलते हैं, कलपतरू वाला.
उसको बोलो हॉटेल के इधर आ जा.
तुझे जहाँ जाना संदीप जाना ना.
सो हे ते सुपर मार्केट आहे आणि मला कोको पावडर मिळालेली आहे.
हॅलो हॅलो हॅलो.
सो आणि चांगले डिस्काउंटमध्ये मिळाली.
A few moments later.
So आम्ही चाललेलो आहोत फुलं आणायला. माहिती नाही आता किती आज महागच मिळणार आहेत, पण घ्यावेच लागतील. काल लक्षात नाही आलं घ्यायला. आणि आलेला आहे मला घ्यायला मिस्टर किरण तांबे. तो बघूया आता कसे फुलं मिळतात.
A few moments later.
So आम्ही फुलं घेतलेली आहेत, येल्लो गोंडा, रेड गोंडा आणि शेवंती. हे शेवंती. हॅलो, तर मी तुम्हाला सकाळी बोलत होते की मला केकचं एक सामान मिळालं नाही, ते मी घ्यायला चालली. पण माझ्या तेव्हा लक्षात नव्हतं की मी तुम्हाला हेच सांगितलं नाही आहे की मी आज केक बनवणार आहे. सो मी आज केक बनवणार आहे, जे मी लॉकडाऊनमध्ये शिकली होती आणि बरेच दिवसांनी आता लॉकडाऊनमध्ये लग्नाच्या आधी शिकलेली. त्याच्यानंतर लग्न झाल्यावरती मी बऱ्याचशा केकच्या ऑर्डर पण घेत होती. पण नंतरला मी महिंद्रामध्ये जॉबला लागले, तर मला वेळ नाही मिळायचा, त्याच्यामुळे ते मी सगळं बंद केलं होतं. तर आत्ता मी असं ठरवलं की ठीक आहे, आपण थोडं थोडं स्टार्ट करूया. तर मी आमच्या बाबूचा म्हणजे दादाच्या मुलाचा रक्षितचा फोर मंथ बड्डे आहे, तर त्यानिमित्ताने मी केक बनवायचं ठरवलं आणि सगळं सामान आणून मी आता केक बनवायला सुरुवात करते. तर त्याच्यासोबत मला काही ती कोको पावडर मिळाली नव्हती, त्याच्यामुळे मी सकाळी गेली होती ती कोको पावडर घ्यायला. सो मला आता बऱ्यापैकी मी इन्ग्रेडियंट्स जमा केलेले आहेत आणि मी आता बनवायला घेते. सो तुम्हाला
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः.
शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये।
नमस्कार मंडळी, आज आहे गुढीपाडवा. सो गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि सो आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. देवाची पूजा झालेली आहे करून आणि पुरणपोळीची तयारी पण ऑलमोस्ट झालेली आहे. सो आता पुरणपोळी बनवायला मी घेत आहे. इकडे आपलं पुरण रेडी आहे. पुरणपोळीसाठी पीठ तयार आहे. सो आता आपली थोड्याच वेळात पुरणपोळीसाठी तवा ठेवलेला आहे. सो आता मस्त पुरणपोळी चांगली होतील. प्रत्येक स्टेप ही पुरणपोळीची पेशन्सने करावी लागते. सो आता ह्याच्या पुढ आत्तापर्यंतचं सगळं ऑल ओके चाललेलं आहे. आता याच्या पुढे बघूया कसे होतात.
मला वाटलं आपल्या घरी कोण पुरणपोळ्या कोणालाच येत नाही, कोण शिकणार नाही आहे, पण तू शिक शिकलीस हा हां
धन्यवाद.
की पुरणपोळ्या बनवायला. नाहीतर आई गणपतीत बोल, इथे बोल, कधी पण आई कुणाला ना कुणाला बोलवायची, पुरणपोळ्या बनवायला ये, पुरणपोळ्या बनवून दे. शिकलीस कशी?
मधुराज रेसिपीची रेसिपी मी फॉलो करते आणि खूप छान आणि इझी रेसिपी आहे तिची.
ते मधुरा रेसिपीची ते ज्या मॅडम आहेत ना, त्या काल आलेल्या चल भावा सिटीमध्ये सिरियल आहे ना, त्याच्यामध्ये त्यांचं जे टास्क होतं ना त्या मुलांचं हे करायचं म्हणजे हे कुकिंग करायचं, त्यासाठी आलेल्या. तुला दाखवतो मी आज कालच्या परवाच्या दिवशीच्या प्रिव्ह्यूमध्ये.
सो पहिली पुरणपोळी आपण ठेवतोय देवाला.
सो गुढीपाडवा खूप छान सेलिब्रेट झालेला आहे आणि माझ्या भावाचा मुलगा म्हणजे आमचा रक्षित तो आणि रक्षितचे मॉम डॅड आलेले होते, म्हणजे माझा भाऊ आणि वहिनी आलेले होते. सो खूप छान आम्ही त्याचा फोर्थ मंथ बड्डे पण सेलिब्रेट केला आणि त्यासाठीच मी जो केक बनवलेला होता त्याचा फोटो पण तुम्हाला एंडला बघायला मिळेल. तो चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि थोडंसं आमची भांडणं झालेली आहेत माझ्या आणि सिद्धांतची. सो आम्ही काय नाही, आमची भांडणं चालूच असतात आणि आम्ही ती आमची त्या दिवशीची भांडणं त्याच दिवशी आम्ही संपवून दुसऱ्या दिवशी नेक्स्ट नवीन सुरुवात करतो. कारण की मला सिद्धांतचं असं असतं की म्हणजे तो राहतच नाही, थोडं एक दिवस मला रुसून राहू दे असं मी त्याला बोलते, पण त्याचं त्याच दिवशी क्लिअर झाल्याशिवाय तो झोपत नाही आणि मला पण असो ठीक आहे. So bye for for today आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.